आता अर्थात एकंदर जी महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे सामाजिक परिस्थिती आहे याच्यावर अनेक जिल्हा प्रमुख जे आमच्या राज्यातून आलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे पण आज म्हाडामध्ये एक अत्यंत महत्वाची बैठक झाली आहे जी मुंबईसाठी महत्वाची आहे आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये सेव्हेंटी नाईन ए आणि सेव्हन्टी नाईन बी ह्या तरतुदी आणून मुंबईत जे साडे तेरा हजार सेस प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुनर्विकासासाठी आम्ही मार्ग मोकळा करून दिला होता तत्कालीन राज्यपाल महोदयांनी हे सगळं जे काही आम्ही तरतुदी आणल्या होत्या ते राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलं दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून हा कायदा पुढे मार्गी लावला होता आत्ता आपल्याला दिसायला लागलेला आहे आता आपल्याला दिसायला लागलेलं आहे की साधारणपणे लँडलॉडची जी लॉबी आहे ती कोर्टात जाऊन कॉम्पिटेंट अथॉरिटी म्हाडा आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारून ह्या पुनर् पुनर्विकासाच्या सगळ्या प्रश्नावर एक आत्ता प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे मुंबईत लाखो लोक असे आहेत ह्या साडे ते हजार बिल्डिंगमध्ये जे वर्षानुवर्ष टाकदुसीच्या बिल्डिंग करत आलेलो आहे आता आपण पाहतो दुरुस्तीच्या पलीकडे गेलेल्या आहेत डिलॅपिडेटेड बिल्डिंग्स आहेत ह्याच्या धोकादायक इमारतीमध्ये राहत आहेत आमची मागणी महाडाकडे सरळ आणि सोपी आहे लौकर की ह्या केसला लवकरात लवकर आपण मेन्शनिंग करून निकालास आणावं कारण कॉम्पिटेंट अथॉरिटी महाडा आहे की नाही ह्याच्यावर आधारित पुढचं हा सगळा पुनर्विकास राहणारच आहे तरी देखील ह्याच्या पुढे एक पाऊल टाकून मुख्यमंत्री महोदयांकडे आमची मागणी राहील की मुंबईत एकोणीसशे साठ किंवा एकोणीसशे पासष्ट म्हणजे जवळपास आता ज्याला साठ वर्ष होऊन गेले या सगळ्या सेस प्रॉपर्टीज पुनर्विकासाचा ट्रिगर लावावा जेणेकरून जर त्यांना पुनर्विकास करून घ्यायचा असेल तर पहिलं लँडलॉर्ड ला ऑपॉर्च्युनिटी संधी असेल आणि नंतरच जसं सेव्हन्टी नाईन बी मध्ये ना संधी मिळेल हा ट्रिगर पॉईंट मुख्यमंत्री महोदयांनी कायद्यात बदल करून आणावा आवाज तो आज रात्री बारा वाजता बंद करणार असं वाहतूक एक महत्वाची गोष्ट तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे आम्ही सगळेच तिथे रसर उतरू कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्यासाठी सुरू झालं होतं आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की एल्फेन्सन ब्रिज पाड्याच्या आधी दोन गोष्टींचं तिथे निकाल लागणं गरजेचं आहे पहिलं म्हणजे आजूबाजूच्या ज्या चाळी आहेत किंवा इमारती आहेत आमच्या काळात आम्ही निर्णय घेतला होता की त्यांना तिकडच्या तिकडेच पुनर्विकास करून मिळेल थोडी अलाइनमेंट बदलली होती एकाच बाजूचे चाळी जाणार होते दुसऱ्या बाजूच्या चाळी तोडण्याची गरज नव्हती ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारनी कागदोपत्री आम्हाला द्यावा या सरकारवर आमचा विश्वास नाही दुसरी गोष्ट म्हणजे वरडी शेवडी कनेक्टर ह्याच्या आजूबाजूचा पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच एल्फिन सीम ब्रिज तोडावा किंवा बंद करावा त्याच्या आधी नाही कारण जर आधी तोडला तर तो रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाही मला वाटतं भारत पाकिस्तान मॅच बद्दल आम्ही गेले एक तीन महिने हाच प्रश्न विचारत आहे की सरकार केंद्र सरकार गप्प का आहे जगभरात खासदारांचे डेलिगेशन पाठवले विरोधी पक्षाचे खासदार त्याच्यात होते ऑपरेशन सिंदूर कसं झालं ह्याच्या मागे पाकिस्तान कसं आहे ह्याच्या मागे चायना कसं आहे आपण जगाला सांगत गेलो पण कदाचित दुर्दैव हे आहे की आज जी खरी भाजपा होती ती सत्तेत आहे भाजपनी आयडिओलॉजी आपली बदललेली आहे विचारधारा बदललेली आहे हे आज दिसायला लागलेलं आहे हे दुर्दैव देशाचं आज जर खरी भाजप असती सत्तेत तर आज बीसीसीला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळण्याची पण आज बीसीसी आय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशांनी आपल्या देशावर हमला केला आपल्या बांधणी तिथे मारून टाकलं सिंधूर पुसलं जे ऑपरेशन सिंधूर कदाचित भाजप बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल त्याच पाकड्यांबरोबर आज बी बर, सी सी क्रिकेट खेळत आहे हे देशात देशाचं प्रभादेवीमध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका दूर कमी करण्याच्या कार्य कामावरून एकमेकांमुळे भेटले जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू अजित पवारांनी अजित पवारांनी ज्या महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली होती ते प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागितलेला आहे मात्र हे अहवालामध्ये असं समोर आलं की ते उत्खनन प्रकरण जे होतं अवैध है कार्रवाई होना पिंक जैकेट निवीन ना इंडिया पाकिस्तान को मैच को लेकर जाना चाहिए और जहां तक सरकार का तर्क है तो ये कहा जा रहा है कि काफी और भी कंट्रीज हैं तो पाकिस्तान के वजह से सिर्फ बाकी जो कंट्रीज हैं उनसे पाकिस्तान ने हमारे देश पे सिर्फ एक नहीं तो अनगिनत हमले किए हैं जिस पाकिस्तान से हमारे देश में आतंकवाद का फैलाव होता है जिस पाकिस्तान ने पहलगाम में बहुत सारे सिंदूर को मिटा दिया उस पाकिस्तान के साथ बी खेलने के लिए इतना आ, इतने एक्साइटेड क्यों है क्या ये पैसों के लिए हो रहा है पैसों की लालच है टीवी रेवेन्यू के लिए है एड रेवेन्यू के लिए है कि प्लेयर्स को जो फीस मिलती है उसके लिए है क्या हम ये सोच नहीं सकते कि जिस पाकिस्तान ने हॉकी के एशिया कप को बॉयकॉट किया क्योंकि वो हिंदुस्तान में है हमारी सर जमीन पे है तो अगर पाकिस्तान बॉयकॉट कर सकती है तो हमारी बीसीसीआई क्यों नहीं बॉयकॉट कर सकती दूसरी बात यह है कि अगर असली भाजपा आज सत्ता में होती तो ये नहीं होता भाजपा ने अपनी आइडियोलॉजी बदल दी है और जिस ऑपरेशन सिन्दूर का अभी बयान और इस्तेमाल बिहार की पॉलिटिक्स में होगा उसी ऑपरेशन सिन्दूर के लिए हमने देश भर में नहीं तो दुनिया भर में कहा था की इसके पीछे पाकिस्तान था इस हमले के पीछे उसी पाकिस्तान के साथ सरकार जब चुप बैठी है खेलने के लिए बी जब खेलती है तो ये दुर्भाग्य है तो मैच आप आप तो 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 है उसको बॉयकॉट किया जाए देखने के लिए भी बिल्कुल और यही है कि सारे जो लोग मेरे तो यही अपील है कि हर ब्रॉडकास्टर को भी ये बॉयकाउट करना चाहिए अगर बीसीसीआई स्वार्थी बन रही है तो ब्रॉडकास्टर स्वार्थी ना बने और बीसीसीआई एंटी नेशनल बन रही है ये भूमिका ले रहे हैं की वो उसमें शामिल नहीं आज भी प्लेयर्स प्लेयर्स भी बॉयकआउट कर सकते हैं अगर पाकिस्तान हमारे देश में जो एशिया कप होता है हॉकी का वो बॉयकॉट कर सकते हैं तो प्लेयर्स को क्या जरूरत है जाके बीसी को क्या जरूरत है जाके खेलने की वहाँ बहुत सारे क्या वो देशभक्त नहीं है बहुत क्या उनके हाथों पे सिंदूर जो छीना हुआ है वो नहीं लगेगा क्या खून नहीं लेगा अगर पानी और खून एक साथ नहीं बह सकता तो क्रिकेट और खून के एक साथ बह सकता है बिल्कुल और वो सारे नेशनल लोग हैं जो खेलेंगे उन्होंने सोचना चाहिए कि उनकी देशभक्ति उनमें कितनी जागरूक है आदित्य जो मेट्रो स्टेशन है उसका नाम बदल करो स्टेशन किए जाने का तो पार पार। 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 ये उचित नहीं है और हम भी विरोध करेंगे इसका हमने भी इसपे खत लिखा है बातचीत तो करेंगे ही क्योंकि मुंबई में भी काफी सारे मेट्रो स्टेशन पे अगर आपने देखा होगा कोलाबा मेट्रो स्टेशन पे भी कंपनी का नाम पहले लगा था उसका भी हमने विरोध किया और बेंगलुरु में अगर ऐसे कुछ होगा छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम मिटाने की कोई कोशिश करेगी तो हम तो विरोध देखिए सामना के जरिए उपराष्ट्रपति चुनाव में हॉर्स ट्रेडिंग की बात जो है वो कही गई है आप इस मसले को कितना गंभीर समझते हैं मुझे तो का काफी गंभीर मसला है वोट चोरी हो हॉर्स ट्रेडिंग हो लेकिन वैसे ही आज गंभीर मसले के लिए हम माडा में आए थे मुंबई में लगभग साढ़े तेरह हजार बिल्डिंग है सेस प्रॉपर्टीज है आ, बहुत सारी बिल्डिंग्स डिलेपरेटेड है लैंड की लॉबी जाकर कोर्ट में इस पे स्थगिति लाई है कि कॉम्पिटेंट अथॉरिटी माड़ा है कि नहीं हम यही चाहते हैं कि इसका तो हल निकले ही लेकिन आगे जाके मुख्यमंत्री महोदय खुद स्वयं इसमें एक अमेंडमेंट लाए या तो हम अमेंडमेंट लाएंगे कि उन्नीस के पहले जो बिल्डिंग है 1960 की पहले के पहले की जो बिल्डिंग है उसे रीडेवलपमेंट का राइट दिया जाए आदित्य जी बिहार बिहार कांग्रेस की तरफ से एक एआई तो जनरेटेड तो वीडियो पोस्ट किया गया है प्रधानमंत्री की जो माता जी है उनको लेके किस तरह से मैंने देखा नहीं पहले आई बोले अच्छी बात है वो उसे मोर्चा निकाला की नांदी मनाई बगा तो अन्याय जिथे जिथे होते रहे तिथे सगळे एकत्र महाराष्ट्रासाठी रहू राहू या देशासाठी लड़त राहू हेत राजकीय गोष्ट नाहीये पण महाराष्ट्र हित है उनकी जान को खतरा है देखिए हम तो सारे लोग चिंतित थे की देश के वाइस प्रेसिडेंट गायब हो गए हमने तो यही सोचा था कि अभी कॉर्पस फाइल करना जरूरी होगा तो अच्छा कोई हो साथ में हो उनके तो ठीक आदित्य जो बाईक